विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ नागपूरद्वारा नागपूर येथील अंजुमन College of Engineering and Technology Model Making Competition दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या कॉम्पिटिशनसाठी बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील वर्ग नववीचा अभिषेक कैलास कापसे व वर्ग दहावीचा विश्वास सिद्धार्थ इंगोले यांची तयार केलेल्या स्टेअर लिफ्ट चेअर या विज्ञान प्रोजेक्टची निवड करण्यात आली आहे. विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळद्वारा मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन दोन हजार चोवीसचे आयोजन दिनांक सतरा ते एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत नागपूर येथे करण्यात आले आहे. सदर कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होण्यासाठी बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी येथील मुख्याध्यापक तथा विज्ञान शिक्षक विजय देविदास भट यांच्या मार्गदर्शनात अभिषेक व विश्वास इंगोले यांनी तयार केलेल्या स्टेअर लिफ्ट चेअर या वैज्ञानिक प्रोजेक्टची ऑनलाईन नोंदणी केली होती. विज्ञान भारती विदर्भ प्रदेश नागपूरतर्फे यावर्डीच्या विज्ञान प्रोजेक्टची निवड करण्यात आली असा मेल प्राप्त झाला. त्यामुळे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होण्यासाठी बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी विज्ञान शिक्षक तथा मुख्याध्यापक विजय भट व दोन विद्यार्थी अभिषेक कापसे आणि विश्वास इंगोले यांच्या प्रोजेक्टसह उपस्थित राहणार आहेत. स्टेअर लिफ्ट चेअर हा प्रोजेक्ट लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत तसेच दिव्यांगांसाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना घरातील पायऱ्या चढणे कठीण आहे, अशा व्यक्तींसाठी हा प्रोजेक्ट वरदान ठरणार आहे. या प्रोजेक्टमुळे घरातील गृहिणींचा पण फायदा होणार आहे. सिलेंडरसारख्या जड वस्तू स्टेअर लिफ्ट चेअरच्या साह्याने सहज दुसऱ्या मजल्यावर नेता येईल. बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीच्या विज्ञान प्रोजेक्टची निवड मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशनसाठी झाल्याबद्दल विजय भट, अभिषेक कापसे, विश्वास इंगोले यांचे संस्थेचे अध्यक्ष योगेश खोपे व संस्थेचे सर्व संचालक मंडळ तसेच शाळेचे शिक्षक राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे व शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळपांडे, भालचंद्र कवारे, राजू लबडे, राजेश लिंगाटे, राजेंद्र उमाळे आदींनी अभिनंदन केले आहे. यावर्डीच्या शिक्षक व विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. AS NEWS महाराष्ट्रासाठी कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.